तुमचीच मंडळी एकेकाळची होती, जाहिरातीच्या स्वरूपात आर्थिक मदत स्वीकारत होती, पण आता डीजे लावायला नाही असं म्हणाल्यानंतर मग आम्ही विदाऊट पुनीत बालन ग्रुप जाणार.
की जेव्हा श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं मिरवणूक 9:30 वाजता अलका चौकात पहाटे दाखल झाला, तिकडे कोणतरी कार्यकर्ता विदाऊट पुनीत बालन ची बॅनर चलकवली. मला काय फरक पडलाय का त्याच्याने? ट्रॅक्टरवर उभं राहून किंवा ट्रॅक्टर समोर किंवा देवासमोर म्हणेल मी अश्लील नाच. आणि मी स्पष्ट सांगेन की ती गालबोट आहे भिंतीची डीजे आणि डॉल्बी. कुठलंही भक्तिगीत चालत नाही. हजारच्या वरती लोक, मुलं मुली सगळे हे नाचतात. मग हे कुठून आलेत? एवढे कार्यकर्ते एका मंडळाला कुठून आलेत? हे नक्कीच बाहेरची.
तुम्ही मंडळ मुक्त होणार आणि पुणेकर डीजे मुक्त होणार, तर त्या दहीहंडीत पण मग हा नियम का लागू होऊ नये? तुम्ही सांगाल की काही गाणी मी वाजवली नाही, चिकनी चमेली वाजवली नाही वगैरे असं तुम्ही म्हणाल. मुन्नी बदनाम मी वाजवलेली माझ्याकडे पुरावा
नाही ना, त्याचं रिझन आहे सर संदीपजी, त्याचं कारण आहे. तुम्ही कारणच बघत नाही, हे गाणं लावलंच नाही. प्रश्न
तुमचं एक आवडतं गाणं आहे हवा हवा, तर मला थोडीशी हवा, थोडी स्पेस ठेवा ना. त्यांना म्हणावं तुम्ही की आम्हाला आमच्या नागरिकांसाठी, पुणेकरांसाठी एवढी स्पेस पाहिजे.
सर
आम्हाला फक्त दोनच होर्डिंग दिसतात, ऑक्सिरिच, पुनीत बालन ग्रुप. यंदा राज्यात गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्य महोत्सव अशी घोषणा विधिमंडळात झाली आणि त्याच घोषणेला लागून पुण्यातल्या एका गणेश भक्तानं यंदा पुण्यातला गणेशोत्सव हा डीजे मुक्त गणेशोत्सव करण्याचा पुढाकार करण्याची घोषणा केली. अर्थात हा गणेश भक्त कोण? Well known businessman, sportsman, social worker, शिवाय गणेश भक्त अर्थात श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचे विश्वस्त, उत्सव प्रमुख आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष अर्थात पुनीत बालकृष्णन बालन. आणि आपण आज त्यांच्याशीच संवाद साधणार आहोत. पुनीतजी, खरं तर तिकडे महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून गणेशोत्सवाला यंदाचं स्वरूप प्राप्त होणार आहे आणि तुम्ही लगेच तात्काळ पुण्यामध्ये डीजे मुक्त गणेशोत्सव करण्याचा पुढाकार घेतलात, त्याचं सर्व स्तरावर स्वागत झालं. कारण की अशी पुढाकार घेणारी व्यक्ती कुणीतरी पुढे येणं अत्यंत गरजेचं होतं, ते तुमच्या रूपानं पुढे आली. त्यामुळं पहिल्यांदा डीजे मुक्त गणेशोत्सव म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला हे सांगा.
नाही, डीजे मुक्त गणेशोत्सव म्हणजे गणेशोत्सव संस्कृतीला शोभणारा गणेशोत्सव आपण सर्वांनी साजरा करायला पाहिजे. मला वाटतं की ह्या पुणे ह्या गणेशोत्सवची राजधानी आहे. 1892ला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि 1893ला लोकमान्य टिळकांनी ह्या दोघांनी जी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, ती स्वतंत्र लढ्याच्या विरोधात लोक एकत्र यावं त्याच्यासाठी ही गणेशोत्सवाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर पण तुम्ही पाहिलं तर अनेक वर्ष गणेशोत्सव होत होता, चांगल्या पद्धतीने होत होता. म्हणजे मी आता काही दिवस काल का परवाच इंस्टाग्रामवर मी 91चा गणेशोत्सव पुण्याचा कसा होता त्याची एक क्लिप व्हायरल होत होती.
बर बर पाहिजे.
पारंपरिक वादन, पावित्र्य आणि धर्माला शोभणारा गणेशोत्सव होता. आणि ह्या गणेशोत्सवातून जो उद्देश आहे या गणेशोत्सवाचा की लोक एकत्रित यावं आणि हा उत्सव आनंदाने आणि जल्लोषाने साजरा व्हावी, ही उद्देश होती गणेशोत्सवाची नंतर. पण हल्लीच्या काळात तुम्ही पाहिलं तर कोविड नंतर निर्बंधमुक्त गणेशोत्सव जी जाहिरात झाली किंवा जाहीर केली, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आजचे उपमुख्यमंत्री, त्यांचा हेतू चांगला होता की हिंदू सण आणि हिंदू संस्कृती या सणांवर कुठलीही निर्बंध लागायला नाही पाहिजे, निर्बंध मुक्त पाहिजे.
एकनाथ शिंदे.
पण त्या निर्बंध मुक्त गणेशोत्सवचं इंटरप्रिटेशन जे म्हणतो ना, ते खूप वेगळी झाली. कारण गणेश उत्सव म्हणजे हा 10 दिवसाचा उत्सव असतो. गणेश उत्सव हा फक्त विसर्जन मिरवणुकीचा उत्सव आहे का? नाही. 10 दिवसात प्रत्येक दिवशी धार्मिक कार्य, त्याच्यातलं पवित्र जपून ते धार्मिक कार्य करणं आणि मग शेवटी विसर्जन मिरवणुकी येतो. पण हल्ली जे मी म्हणलं 2022च्या नंतर जी आपण बघतोय,
म्हणजे आगमनापेक्षा निरोपालाच जास्त महत्व आलं असं तुम्हाला म्हणायचं.
नाही, मला आगमनपेक्षा पण वेगळं म्हणणं आहे की हल्ली जी तुम्ही पाहिली 2022 नंतर ह्या गणेश उत्सवात काय झालंय की 90% फोकस विसर्जन मिरवणुकीवर आहे.
म्हणजे गणेश चतुर्थीपेक्षा गणेश विसर्जनावर जास्त भर दिला असं म्हणायचं.
अनंत चतुर्दशीवर जास्ती फोकस झाली का?
भर जास्त.
कारण त्या अनंत चतुर्दशीला जे मंडळ आहेत, इतर मंडळ आहेत, मी नाव नाही घेणार कुठल्याही मंडळांची, पण खूप मंडळ आहेत आणि आपण बघतो की 550-600 मंडळ लक्ष्मी विसर्जन मिरवणुकीत सहभाग होतात चारही रस्त्यांवर.
बरोबर.
लक्ष्मी रोड असेल, केलकर रोड असेल, तिलक रोड असेल किंवा कुमठेकर रोड असेल. ह्याच्यातून पारंपरिक वादनावाले किती मंडळ आहेत त्याची आपण आकडा काढायला पाहिजे. DJ किंवा डॉल्बी लावणारे किती मंडळ आहेत. तर हे 2022 नंतर ह्या गणेशोत्सवाला कुठेतरी गालबोट लागला आहे आणि मी स्पष्ट सांगेन की ती गालबोट आहे भिंतीची स्पीकर किंवा भिंतीची DJ आणि डॉल्बी. कारण ह्या भिंतीच्या स्पीकरवर कुठलंही भक्तिगीत चालत नाही. या भिंतीच्या स्पीकरवर अश्लील गाणे, मग ट्रॅक्टरवर उभं राहून किंवा ट्रॅक्टर समोर किंवा देवासमोर म्हणेल मी, अश्लील नाच आणि बाकीचे सगळे उद्योग त्याच्यात मग सगळेच येतात. कारण मला वाटतं की कुठल्याही मंडळात किती छोटं मंडळ असेल, किती मोठं मंडळ असेल किंवा किती मध्यवर्गीचं मंडळ असेल, 150 ते 200च्या वरती कार्यकर्ते नसतात. पण ह्या डॉल्बी डीजेच्या समोर विसर्जन मिरवणुकीला तुम्ही पाहिली तर 1000 1,500च्या वरती लोक, मुलं मुली सगळे हे नाचतात. मग हे कुठून आलेत? एवढे कार्यकर्ते एका मंडळाला कुठून आलेत? हे नक्कीच बाहेरची. पण मला एवढं सांगायचं, DJ मुक्त गणेश उत्सव ही मागच्या वर्षीच माझी स्टँड होती. जेव्हा आम्ही जाहिरात देत होतो मंडळांना, तेव्हा मी सॉफ्ट स्टँडनी आम्ही म्हणलं होतं की मंडळांना की तुम्ही पारंपरिक वादनावर या, DJ बंद करा. काही मंडळ कन्वर्ट झालेत, पण काही मंडळ नाही झालेत. आणि आज तुम्ही विचारलं की हे भूमिका का घेतली, तर याच्यात कारण वर्षभर सामाजिक कार्य करताना अनेक पुणेकर, अनेक नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील आणि सगळे भेटतात मला. त्यांना माहिती आहे की गणेश उत्सवात आपलं सहकार्य मोठा असतो की आपण जे आर्थिक मदत जाहिरातीच्या मार्फत जी आपण ह्या मंडळांना देतो ते आम्ही देतोच आहे. आज 6-7 वर्ष झाले. ते ह्यांचं मत असं होतं की सर मंडळ तुमचे ऐकतात, मंडळ ऐकतात म्हणजे तुमचं, तुम्ही जाहिरात देता म्हणून तुमचं मंडळांशी चांगले संबंध आहे, तुम्ही एक कृपया करा, हे DJ बंद करा, कारण ह्याच्यानी खूप त्रास होतो. गणेश उत्सवाची हेतू काय होता, मी आधी पण म्हणलं की लोकांनी एकत्रित यावं आणि ह्या उत्सव आनंदाने साजरा व्हावा. पण हल्ली त्या पेठ भागेतच जे लोक राहतात, रहिवासी राहतात, विसर्जन मिरवणुकीच्या 2 दिवस अगोदर पुणे सोडून जातात आणि विसर्जन मिरवणूक झाल्यावर येतात, कारण ते कंटाळलेत ह्या गोष्टींना, ह्या गाण्यांना. ती आवाजाची प्रमाण तर काय डेसिबल असतील त्याला कंट्रोलच नाही, कारण तुम्ही काय परवानगीच्या हिशोबाने लावत नाही, तुम्ही भिंतीच लावता स्पीकरची.
डेसिबल असेल किंवा
तर हा जो आहे हा असे स्पीकरचे
थोडक्यात आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हा विचार पुणेकरांच्या
नाही, आरोग्य नाही, नाही फक्त आरोग्य नाही पण संस्कृती पण आहे ना.
संस्कृतीच्या दृष्टिकोनातून.
अनेक वर्ष गणेश उत्सव होतोय, अनेक वर्ष. मी आता जसं मी ती क्लिप बघत होतो 91चा गणेशोत्सव, त्या गणेशोत्सव मध्ये DJ नव्हताच.
91ची तेव्हा तर तेव्हा कुठे हा
त्याच्यात तुम्ही पाहिलं पारंपरिक आदिवासींची एक मला अशी तुकडी दिसली त्याच्यात, जे ते त्यांचं जे पण आदिवासींचं जे असती त्याच्यात ते नाचतायत, हलगीवाले होते, ढोल ताशा होती आणि शांततेने गणेशोत्सव व्हायचा ना. तर आरोग्य तर महत्त्वाचंच आहे, कारण ह्या डीजेमुळे अनेक जणांचं कान गेलं आहे, बहिरे झालेत, ते लेझर लाईटमुळे डोळे गेलेत, अनेक जण हार्ट अटॅकने गेलेत, ते धक्का बसतो, जी शॉक आहे ती आवाजाची.
वयोवृद्ध लोकांसाठी खरं म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाचं आहे.
नाही नाही, फक्त सिनियर सिटीझन नाही, मी हे पण सांगू इच्छिते की मागच्या वर्षी जे मला कानावर आलं की एक 7 वर्षाची मुलगी ह्या डीजेमुळे वारली.
बरोबर. तुम्ही एका लहान मुलीचं म्हणून उदाहरण दिलं होतं.
तर ही सगळी फॅक्टर आहे. आणि मूल फॅक्टर म्हणजे आरोग्य हे सगळं ओके, पण मूल फॅक्टर एकच आहे की पुण्याचा हा वैभवशाली गणेश उत्सव आम्हाला संस्कृतीला शोभणारा गणेश उत्सव पाहिजे.
संस्कृतीला गालबोट लागणारा गणेशोत्सव नको आपल्याला. धार्मिकता, परंपरा आणि पावित्र्याने साजरा करणारा गणेशोत्सव पाहिजे.
थोडक्यात पुनीत म्हणजेच पावित्र्य आणि त्याच पुनीत बालनकडून ती पावित्र्याची संकल्पना पुढे आली. आता अर्थात ती इम्प्लिमेंट कशी होते त्याच्यावरती डिपेंड आहे. आता तुम्ही सांगाल की काही गाणी मी वाजवली नाही, चिकनी चमेली वाजवली नाही वगैरे असं तुम्ही म्हणाल, बरोबर ना?
म्हणणार हां.
पण मुन्नी बदनाम वाजवलेली माझ्याकडे पुरावा आहे.
नाही, पुरावा म्हणजे मी पण तुम्हाला पुरावा दाखवू शकतो. हे बघा, आमच्याकडे पण मागच्या वर्षीचं रेकॉर्डिंग आम्हीच केली आहे ना. जे पण 2-3 तास क्लिप मॉर्फ पण होऊ शकतात ना.
त्याच्याच तर क्लिप फिरतात ना. हा, जसं तुम्ही सोशल 91चं बघितलं, त्यावेळी फक्त पारंपरिक वादन होतं, तसंच मागच्या वेळेस पण कुठे ना कुठे ते क्लिप फिरते.
हां, ते फिरते ना, तर ते क्लिप फिरण्याचं आणि आमच्याकडे तर 3 तासाचा डेटा आहे ना पूर्ण, जे DJ 7 ते 10.
बाय the way, म्हणजे मला असंच म्हणायचं पुनीतजी, तुमची ही संकल्पना इतकी उत्तम आहे की ती प्रत्येक उत्सवात लागली पाहिजे, दहीहंडीला पण लागली पाहिजे.
माझी संकल्पना प्रत्येक उत्सवाला लागली पाहिजे नक्कीच. जे मुद्दा तुम्ही काढला, मुन्नी बदनाम तुमच्या दहीहंडीला वाजली होती. माझ्याकडे 3 तासाची लाईव्ह डेटा आहे, म्हणजे आजही मी दाखवू शकतो. 3 तास बसा, जसे आपण फिल्म बघतो, 3 तास दहीहंडी बघा. हे गाणं लावलंच नाही. पण हे ट्रोलर किंवा जे लोक आहेत विरोध, जे हुशार लोक आहेत म्हणेल मी, त्यांनी आजकाल AI generated खूप गोष्टी होतात, मॉर्फ होतात. तर क्लिप आमचीच, पण गाणं मॉर्फ केलंय.
ठीक आहे, 2026ला आपण 2025ची क्लिप बघू आपण.
बघू ना, 2026 ला बघू.
ओके, मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा विचारायचा आहे. तुम्ही अतिशय चांगली संकल्पना मांडली, म्हणजे ती आता किती गणेश मंडळांना ती पटलेली आहे, रुचलेली आहे का? अशी काही मंडळं आहेत जी तुमच्याशी टच आहेत, तुमच्याशी कम्फर्ट आहेत, तुमच्याशी कनेक्ट आहेत, पण त्यांना ती कन्सेप्ट एकदम अंगवळणी पडायला अवघड होणार आहे, अशी काही मंडळं तुमच्याजवळ असली दूर जाऊ शकतात या मुद्द्यावर?
हे बघा, नक्कीच आज तुम्ही आकडा बघितला तर 370 मंडळांना आम्ही जाहिरात देतो ऑफिशियली. त्याच्यातून ऑलरेडी 120 ते 110 मंडळ हे अनेक वर्षापासून पारंपरिक वादनावर.
बरोबर.
राहिले प्रश्न आता 240 250 मंडळांची, याच्यातून पण आता जे आमच्याकडे जे निरोप येतो आहे त्याच्यातून 30-40 मंडळ तयार आहेत आज. DJ जे 20-20, 25 वर्ष DJ लावायचे ते बंद करून पारंपरिक वादनावर यायला तयार आहेत.
आणि काही जण त्याच्यावरच
काही जण अजून आता मंडळांमध्ये पण ग्रुप झालेत ना, जे ज्येष्ठ लोक असतात ते म्हणतात DJ culture नको, पारंपरिकच लावायला पाहिजे. पण जे पुढची पिढी असती ते म्हणतात DJ पाहिजे. आता त्यांच्या त्यांच्यातच आपसातच तालमेल बसत नाहीये.
एक्झॅक्टली.
पण आमची भूमिका क्लिअर आहे. जो पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करेल, पारंपरिक वादनावर जो कन्वर्ट होईल त्याला आम्ही जाहिरात देणार.
नक्कीच. मग अर्थात आता कसं आहे माहिती आहे का, म्हणजे अनेक मंडळं तुमच्याशी जोडली गेलेली आहेत, 300 350 तुम्ही म्हणाल. आता मागच्या वर्षीचं एक मी उदाहरण देतो, म्हणजे काही मंडळं तुमच्याशी जोडली गेली आहेत, काही मंडळं म्हणजे तुमच्याशी नाही आहेत कनेक्ट, असं पण आहे. म्हणजे लोड घेऊ नका, तुमचंच वाक्य फेमस, त्यामुळे काय तर त्या मंडळांच्या आम्ही स्वतःहून म्हणजे अगदी प्रसारमाध्यम आम्ही जेव्हा या सगळ्यांचं शूट करतो किंवा कव्हर करतो तेव्हा विदाऊट पुनीत बालन ग्रुप अशा सुद्धा आम्ही आता काही मॉर्फ केलेलं आणि यायचं मी म्हणत नाही, त्याच्या क्लिप तुम्हाला मी दाखवू शकतो विथ पुरावा.
नाही नाही, ते लावलेच होते की. नाही, ती मीच पाहिली आहे की.
हा, मग मला हे म्हणायचं की ते जे काय म्हणायचं ते यावेळी तसं दिसू नये. म्हणजे तुमचीच मंडळी एकेकाळची होती जी तुमच्याच जाहिरातीच्या स्वरूपात आर्थिक मदत स्वीकारत होती, पण आता डीजे लावायला नाही असं म्हणाल्यानंतर मग आम्ही विदाऊट पुनीत बालन ग्रुप जाणार.
आता बघा, मागच्या वर्षी जे तुम्ही म्हणता ना विदाऊट पुनीत बालन, की जेव्हा श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं मिरवणूक 9:30 वाजता अलका चौकात पहाटे दाखल झाला, तेव्हाच लाईन बॉईज म्हणून होती, पोलीस लाईनची मुलं, त्यांची मंडळ होती.
हम्म, हम्म.
तिकडे कोणतरी कार्यकर्ता त्यांचं ते हे ती बॅनर विदाऊट पुनीत बालन ची बॅनर चलकवली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला काय फरक पडला आहे का त्याच्याने? नाहीच पडला ना. कारण मला माहिती आहे त्या मंडळाला पण मी मदत केली होती, कारण त्याच दिवशी संध्याकाळी त्यांच्या अध्यक्षांनी स्टेटमेंट केली आहे की जो तो बॅनर घेऊन उभा होता तो आमचा कार्यकर्ता नव्हता.
अच्छा,
हां, आणि मला सांगा, ह्यावेळी त्यावेळी एक बॅनर होता, ह्यावेळी मी तर म्हणतो अजून 200 बॅनर असतील.
हा, कदाचित असू शकतील ना,
हां, असू शकतील 200 बॅनर, नाही 100% असतील.
कारण की डीजे लावणं ही त्यांची परंपरा झाली आहे.
ही त्यांची परंपरा झाली, त्यांची संस्कृती झाली डीजे लावणं.
हम्म.
पण आमची संस्कृती नाही आहे ना डीजे लावणं. आमची संस्कृती आहे की पारंपरिक वादनावर गणेश उत्सव साजरा करणं, धार्मिकता आणि परंपरा आणि पावित्र्याला जपून जे संस्कृतीला शोभेल ती गणेशोत्सव आम्ही साजरा करणार.
बरोबर
बरं, आता मी काय म्हणलंय, मी आधी पण तुम्ही माझी मुलाखत पाहिली असेल किंवा इंटरव्ह्यू पाहिली असेल, त्या इंटरव्ह्यूमध्ये मी एक गोष्ट स्पष्ट बोललोय, ही माझी भूमिका आहे की मी जाहिरात देणार नाही. ही माझी भूमिका आहे.
बरोबर बरोबर.
मी काय मंडळांना कॅप्टिव्ह नाही धरलाय आज की नाही नाही, किंवा असं आम्ही म्हणतो ना ते मिर्झापूर स्टाईल नाही आहे ना, किंवा मुळशी पॅटर्न स्टाईलवर नाही आहे की मंडळांसोबत एक नातं आहे मंडळांसोबत, ते वैयक्तिक नातं व्यावहारिक वेगळा, पण एक पर्सनल टच म्हणतो, पर्सनल कनेक्ट आहे मंडळांची, आणि त्याच्यावरूनच ही जाहिरात झाली.
हम्म, हम्म, हम्म. हा, म्हणजे टिगर, हा हा नाही,
तर माझी भूमिका आहे की मी देणार नाही. मार्केटमध्ये कोण असेल ज्याला कंपनी असेल, मी परत परत हे मागच्या याला पण म्हणलंय, कुठले कंपनी असतील, कुठले व्यक्ती असतील ज्यांना वाटतं की पुण्याचं गणेश उत्सव ही डीजे संस्कृतीच आहे, त्यांनी जाहिरात द्यावी आणि मंडळांनी त्याच्याकडनं ती जाहिरात घ्यावी. सिंपल आहे. माझी भूमिका आहे की मी नाही देणार.
तुम्ही ती मांडली. ओके, आता जाहिरात जाहिरात हा शब्द निघतोय बऱ्याच वेळापासून, त्यामुळे आता त्या जाहिरातीवरच आपण येऊयात.
मुळातच म्हणजे गणेशोत्सव आला की गणपतीसोबतच एक नाव पुण्यामध्ये लगेच चर्चेला यायला लागतं आणि अर्थात ते पुनीत बालन. अर्थात ते चांगल्या अर्थाने येतं, त्याबद्दल वाद नाही. पण मग नंतर असं होतं की ते 10 दिवस आम्ही जिकडे तिकडे मान वळवू, सर्वसामान्य पुणेकर मी म्हणतो आणि मी अगदी म्हणजे पत्रकार म्हणून सर्वसामान्य, आम्हाला फक्त दोनच होर्डिंग दिसतात, ऑक्सिरिच, पुनीत बालन ग्रुप, बरोबर. आता तुम्ही म्हणताय, मला आठवतं एक मुलाखतमध्ये तुम्ही असं म्हणाला होतात, काय जाहिरातीत जे आपण तुम्ही पाहता तर त्यामध्ये जे काही फ्लेक्स लागलेले असतात किंवा बॅनर्स लागलेले असतात, तर त्याच्याने काय डोळे जातात, त्याच्याने काय कोण बहिरं होतंय, त्याच्याने कोणाला हार्ट अटॅक येत आहे, त्याच्याला कोणाला इरिटेट होतंय, हे मान्य आहे, असं काहीच होत नाही. पण शहराचं विद्रुपीकरण होतंय हे नक्की. अर्थात हा शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला थोडंसं दुःख होतंच.
नाही होत.
नाही ना, बरं. मग ते विद्रुपीकरण होतं, हे शहराची घुसमट होते, शहराला हार्ट अटॅक येतोय, शहराला शहर गुदमरतंय, हा विचार नाही आपण करत आहे.
नाही ना, त्याचं रिझन आहे सर संदीपजी, त्याचं कारण आहे. तुम्ही कारणच बघत नाही. वृद्धिपर जे तुम्ही म्हणताय की एवढी होर्डिंग लावून तुम्ही हे म्हणजे आउटर लिमिट, बरोबर आहे ना सर?
तुम्ही बघा ना, म्हणजे कुठेही मान वळवा तुम्ही, अहो ती मान अशी काढावी लागते त्या कमानीच्या खालून.
100%. कारण हे बघा, मी तुम्हाला आकडा सांगितलंय 370 मंडळ. प्रत्येक मंडळकडे एक लीगल परमिशन आहे ना.
हा, रनिंग फूट मांडव असेल, कमानी असतील.
एक मिनिट, रनिंग परमिशन आहे ना प्रत्येक मंडळाची, 400, 300 का 350 रनिंग फूट दोन्ही साईडला, म्हणजे इथे 350, इथे म्हणजे 700.
बरोबर
मग त्यांचे कमानी असतात.
बरोबर
काही मंडळांकडे 2 कमानी असतात. मोठे मंडळ असतील तर त्यांच्याकडे वेगवेगळे रस्त्याची ओपनिंग असते, तर 5 ते 6 कमानी असतात.
बरोबर.
ही रीतसर परवानगी कोणाची आहे? पुनीत बालनची आहे? नाही, ती रीतसर परवानगी पोलीस आणि प्रशासन म्हणजे महानगरपालिका.
Then you utilize that permission.
Obviously जी जेव्हा आमचं जाहिरात ठरतं, एक खरा जाहिरात जेव्हा आमच्या मंडळासोबत ठरतं, मंडळ त्याच्या लेटर हेडवर देतो की आमची रनिंग फूट एवढी आहे, आमची एवढी कमानी आहे आणि हे आमचं परमिशन आहे.
करार
ते परमिशन अटॅच करतात. आमची टीम ऑन ग्राउंड व्हेरीफाय करते की एवढी आहे का, आहे. तर आम्ही जाहिरात कुठे लावली? जिथे ते त्या हा नाही, याच्यात पण दोन आहे.
परमिशन आहे ते. हां.
जी रनिंग मांडव आहे, जी कमानाची फ्रेम आहे, हे कोण लावतो? पुनीत बालन नाही लावत, ती मंडळ लावते. त्याच्यावर जाऊन आम्ही जाहिरात लावतो.
ओके.
कारण ती जाहिरात का लावतो? कारण आपण जाहिरातीच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत केली. एक MOU किंवा एक ॲग्रीमेंट किंवा मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग हे कोणाच्या मध्ये आहे? मंडळांच्या आणि आमच्या ग्रुपच्या मध्ये आहे ना. <coughs> तर त्याच्यातून आम्ही हे जाहिरात लावतो. आता ही माझी चूक नाही ना की नाही नाही, एक मिनिट, नाही, जे प्रश्न आहे
नाही नाही, पण नाही नाही नाही, तुमचं एक आवडतं गाणं आहे, हवा हवा हवा, तर मला थोडीशी हवा, थोडी स्पेस ठेवा ना. त्यांना म्हणावं तुम्ही की आम्हाला आमच्या नागरिकांसाठी, पुणेकरांसाठी थोडी स्पेस पाहिजे.
सर, याच्या अगोदर जाहिरात नाही झाली का पुण्यात?
झाली ना, अहो तुमच्या सासरेबुवांनीच केलेली आहे.
सुरुवात त्यांनी केली, मी सांगतो ना, सुरुवात त्यांनी केली 95 साली.
त्याचा वारसा तुम्ही चालवताय.
नाही, मध्ये आम्ही वारसा नाही चालवला, काही कारणामुळे ती जाहिरात बंद झाली होती. 2000 I think 2002 का 2003 नंतर माणिकचंद ग्रुपनी जाहिरात बंद केली होती त्यांना.
हा, मग तुम्हाला सुहाना दिसायला लागलं, बँक ऑफ बडोदा दिसायला लागलं, बँक ऑफ महाराष्ट्र दिसायला लागलं, पण आता फक्त पुनीत बालनच दिसतंय ना.
काय आहे काय एक मिनिट. मग सुहाना दिसलं तुम्हाला, Bank of Baroda, Bank of India, Bank of Baroda म्हणलं, Maharashtra, Buldhana urban, Hero, Bisleri, Bailey. थांबा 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 थांबा, नाही नाही, पुढचं सांगतो.
हे बघ, आम्हाला त्याच्यावर काय लिहिलंय ह्याच्याशी घेणं देणं नाहीये. पुणेकरांना पुनीत बालन ग्रुपशी काय लिहिलंय, this is the not battle for letters, space थोडीशी कुठेतरी जाणं यायला स्पेस.
नाही नाही नाही, स्पेस, अहो मी स्पेसवरच बोलतोय. ओप्पो, मग जिओमी, हे सगळे मोबाईल कंपनी.
आता तुम्ही चायना प्रॉडक्टची जाहिराती म्हणता, चायना प्रॉडक्टची जाहिराती.
हा, चायना पण घेतलेत ना मंडळांनी, मग एअरटेल हे सगळे गेले, पण ह्या मंडळांनी कुठे जाहिरात लावली? हे तुम्ही स्पेसचं म्हणताय ना, म्हणजे जे लोकांना त्रास होतो स्पेसचं, ह्या मंडळांनी कुठे लावली?
पुनीतजी तुम्ही हां हां बरं, बोला बोला.
नाही नाही, एक मिनिट, हे विषय मी सांगेल. ह्या मंडळांनी जाहिरात कुठे लावली? जिथे पुनीत बालन ग्रुपचे आज जाहिरात दिसत आहेत तिकडेच तुम्हाला ती जाहिरात दिसली आहे. ते पण पुरावा आहे माझ्याकडे. मागचे 10 वर्षाचे 2005 नंतर जेव्हा पुनीत बालन ग्रुप किंवा माणिकचंद ग्रुपनी जाहिरात नाही केली आणि जे दुसऱ्या कंपनीजनी केली, ते सगळे रस्ते चे जाहिरातचे फोटो आमच्याकडे पण आहेत.
मान्य मान्य. मला एकच फक्त म्हणायचं
तर असं का की त्यांच्यासाठी वेगळा?
नाही, तुमच्याकडे रूल वेगळा नाही मला म्हणायचं.
नाही नाही, पुणेकरांचा प्रश्न आहे ना. जे
हा, आता पुणेकर म्हणजे तुम्ही पुणेकरांवर तर प्रेम करताय आणि तुमचं सगळ्यात आवडती सिटी पुणे आहे.
अहो मीच पुणेकर आहे, मी माझा जन्मच इकडे.
हा, मग तेच ना,
हा, तर मी काय आउटसाइडर नाही, इकडचंच आहे मी 100%.
म्हणजे तुमचे वडील पण स्ट्रगलसाठी पुण्यातच आले होते. मला एक प्रश्न असा पडलाय की but there is difference between other persons and Punit Balan. कुठला तेही सांगतो. तुम्ही एका मंडळाचे उत्सव प्रमुख आहात, एक विश्वस्त आहात, त्यामुळे तुमच्याकडून ती अपेक्षा आहे पुणेकरांना, we just want for breathing only, एक थोडासा स्पेस कुठेतरी तो तुम्ही मंडळांना कन्व्हे करू शकता की बाबा काही स्पेस तुम्ही असं ठेवा जिथून पब्लिकला यायला जायला सोपं पडेल. आम्हाला पुनीत बालन ग्रुप बघायला आवडतं, ते वाक्य बघायला आवडेल.
अहो पण स्पेस आहेच ना. मला सांगा, जाहिरात काही खाली नाही लावत रोडला.
नाही ना, आपण जिथे लावतोय ना तिथे तो म्हणजे आपण बघा ना तुम्ही म्हणजे चालताना इथे इथे येतात अशा अशा जाहिराती येतात. तुम्ही यावेळी खरंच ऑब्झर्व करा.
या वर्षी बदल दिसणारच आहे.
हा, तो दिसायलाच हवा नक्की.
का दिसणार आहे? कारण जे डीजेवाले मंडळ आहेत, मागचं जे तुम्हाला हे एवढं हे दिसतंय त्याच्या, हा डीजेवाले मग आपल्याकडनं पण मुक्त होणार, आपल्याकडनं डीजेवाले,
हा, ते आता आपल्यापासून बाजूला होणार आहे. <laughs> म्हणजे तुम्ही मंडळ मुक्त होणार आणि पुणेकर डीजे मुक्त होणार.
मी मंडळ मुक्त होणार, पुणेकर फक्त डीजे मुक्त नाही होणार, पुणेकरांना जाहिरातीकडनं पण मुक्तता भेटणार ना.
चला, चांगला आहे ते, चांगला विषय. बरं, आणखी एक म्हणजे अपार्ट फ्रॉम that तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याचं विश्लेषण दिलं आणि ते पुणेकरांना अपेक्षित होतं. आधी संस्थापक आणि आधी प्रसारक हा मुद्दा तर तुम्ही क्लिअरच केला. लोकमान्य टिळक असो किंवा भाऊसाहेब रंगारी असो, आणि त्या पद्धतीनं आता गेली 5-6 वर्ष खूप चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये आता गणेशोत्सव पाहायला मिळतो. तुम्ही तुमच्या एंट्रीनं ती एक सुबकता आली. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे, भाऊसाहेब रंगारी या ट्रस्टमध्ये तुम्ही इन झालात त्यामुळं काही आउट झाले का?
नाही, आउट म्हणजे हे बघा, असं आउट कोण होत नाही. एक ट्रस्ट आहे, ट्रस्टची जेव्हा कार्यकाल असते, तुम्हाला पण माहिती आहे की ट्रस्ट 5 वर्षांनी बदलते. 2022 का 21ला ट्रस्टची बैठक झाली. नवीन नवीन ट्रस्टी इन्क्लूड इन पण झाले, ज्याच्यात मी पण इन झालो आणि काही जण आऊट पण झाले, कारण ती मीटिंग असते ट्रस्टींची. पण त्याच्यात कोणी दुखावला नाही गेला आहे, सगळे आम्ही एकाच पेजवर आहे. आता आमची पुढची जी ट्रस्टची परत ही आहे ती 1-2 वर्षांनी आहे. त्या टाईमला मला सांगितलं होतं की तुम्ही अध्यक्ष व्हा, पण मला वाटतं की अध्यक्षाची जबाबदारी खूप मोठी असती. एक उत्सव प्रमुख आणि एक विश्वस्त म्हणून जी जबाबदारी मी करू शकतो वर्षभर, मी तेच स्वीकारली. आज अध्यक्ष पाहिले तर आमचे संजीव जावले आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने अध्यक्षाचं पद सांभाळत आहेत.
हो, बरोबर आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आता जसं तुम्ही शेवटचा मुद्दा काढलात विसर्जनाचा, म्हणजे गणेश चतुर्दशीच्या दिवशी, त्या दिवशी पुण्यातलं वातावरण जर आपण पाहिलं तर जे मगाशी तुम्ही मस्त शब्द उच्चारलात, हे नाचकाम करणारे जे बिनकामाचे येतात, गणेश भक्त कमी आणि नाचणारे जास्त, तर याच्यावर सुद्धा कुठे ना कुठेतरी आपण एक फोकस करायला पाहिजे. त्यात कोण काय असे उद्योग करतायत जे फक्त यासाठीच त्या ठिकाणी येतात आणि मग त्यातून भांडणं आणि सगळे उद्योग होतात, आणि जर त्यावेळी जर अशी गाणी वाजली तर त्यांना ते एक आणखीनच उत्साह मिळतो. तर हे टाळण्यासाठी गणेश मंडळांची जी तुमच्याशी कनेक्ट आहेत त्यांना एकत्र बोलावून आधीच याच्यावर काही चर्चा करून काही व्हॉलेंटियर्स नेमून यंदा काहीतरी वेगळा फरक दिसणार आहे.
नाही नाही, फरक तर एकच आहे. आम्ही तर DJ मुक्तच म्हणतो ना. तर जो DJ लावणार आहे त्याला बोलून मी काय बोलू? मी माझी भूमिका स्पष्ट आहे की मी DJ मुक्तच म्हणतो, तू लावूच नको DJ.
तर आता असे कोणी विड्रॉ केलेले आहेत, असे काही मंडळ आलेले आहेत ज्यांनी आता?
हो, 30-35 मंडळ आहेत ना माझ्याकडे.
अच्छा,
हां, 30 ते 35 मंडळ त्यांची ऑलरेडी पत्र आले आहेत आमच्याकडे. आमच्याकडे सिस्टम पण आहे, कारण हे बघा, आपल्याला फुल प्रूफ गोष्टी पाहिजे. कारण उद्या आपल्यावर आपण ही भूमिका घेतली पण मंडळांनी जाहिरात घेतल्यानंतर DJ लावलं तर ते शेकणार माझ्यावरच 100%.
बरोबर,
तर आमची एक लीगल 100 रुपयेवर ॲफिडेव्हिट असणार आहे, ज्याच्यात आम्ही मंडळांना जे रक्कम द्यायचं ठरलेलं आहे फक्त 40 ते 50% आधी देणार. आणि जी एक वेगळी शॅडो टीम प्रत्येक रस्त्यावर असणार, त्या मंडळांनी काय लावलं त्याची व्हिडिओ शूटिंग होणार, त्यांनी पारंपरिक लावलं तर शिल्लक राहिलेले पैसे त्याला देणार, त्यांनी उद्योग केला तर त्याला काही भेटणार नाही आणि तो आयुष्यभरसाठी बॅन होणार.
तर त्याला काही भेटणार नाही. ओके, अच्छा.
म्हणजे पुढच्या वर्षी येऊन किती म्हणू दे की नाही मी आता लावतोच पारंपरिक आहे, आमच्याकडे दारं बंद असणार त्या मंडळांसाठी.
पुनीत बालन ही व्यक्तिमत्व अख्ख्या पुण्याला निश्चितच आता भावलं गेलं. त्याचं कारण हेच आहे की गणेशोत्सवात तुम्ही आता DJ मुक्तसाठी जो पुढाकार घेतला तो अप्रतिम आहे आणि यंदा त्याचं प्रतिबिंब कुठेतरी उमटावं, यावेळी लोकांना ते कळावं, दिसावं. अनेक मंडळं आहेत, त्या मंडळांनी पण भविष्यात खरंच DJ मुक्त होण्याचा प्रवास सुरू करावा.
आणि या सगळ्या माध्यमातून आता जे काही आपण आता म्हणतोय की बाबा महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून गणेशोत्सवाला जी परवानगी मिळाली, तर सरकारकडे तुमचं एक काय नेमकं मागणं असेल पुण्यासाठी स्पेशली, जे अख्ख्या देश नाही परदेशातून या ठिकाणी गणेश डिवोटी येतात त्यांच्या संरक्षणासाठी किंवा एकंदरीत त्यांच्या सगळ्या हायजीनसाठी एक तुमचं एक पुनीत बालन ग्रुप म्हणून काय?
नाही, मी गणेश भक्त म्हणून मी मागणी करणार, पुनीत बालन ग्रुप म्हणून नाही. पण 100% पहिल्यांदा सरकारचं मी अभिनंदन करेल आणि त्यांचा आभार मानेल की त्यांनी ह्या पुण्याचा वैभवशाली गणेशोत्सव किंवा महाराष्ट्राचा गणेशोत्सव याला राज्य महोत्सव दर्जा दिला आहे. त्याची अजून अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. कारण तुम्ही पाहिलं की आमचे मित्र हेमंत भाऊनी ती सभागृहात ते प्रस्तावना ठेवली आणि मंत्री आशिष शेलारनी ते जाहीर केलं की आम्ही याला राज्य महोत्सव दर्जा देऊ, 600 कोटी आम्ही ह्या उत्सवासाठी खर्च करू. पण ते 600 कोटी कुठे खर्च होणार आहे प्रश्न आहे. त्याच्यातून ते म्हणतात की पुणे पुणे जिल्ह्याला 100 कोटी येईल. पण जे प्राथमिक याच्यातून दिसतंय की हे जे 100 कोटी येतील, पण ही ब्युटिफिकेशन म्हणू किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट किंवा उत्सवाच्या वेळी जे लॅक होतात, म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे काय, आपल्याकडे खूप परदेशातून तर लोक येतात, कारण पुण्याचा गणेशोत्सव हा लोकल टू ग्लोबल झाला आज. आणि परदेशातून लोक येतात, अनेक महिला लहान लहान मुलं घेऊन येतात. तर महिलांसाठी स्पेशली त्यांनी स्वच्छतागृह जे म्हणतो आपण, वॉशरूम्स आहेत, ती त्यांनी फॅसिलिटी करावी. म्हणजे एक पाहिजे तर जिथे ॲम्युनिटी स्पेस असतात कॉर्पोरेशनचे, अनेक अनेक ठिकाणी असतात, त्यांनी तिकडे एक इंडिपेंडेंट लेडीज सेंटरच केला, म्हणजे लेडीजसाठी वॉशरूम, थोडी आराम, लहान मुलं असतात त्यांना फिडिंगची स्पेस, लिजर टाईम.
थोडं लिजर टाईम त्यांना
एका उत्सवात गर्दी खूप असते, अशी करावी. आणि पुणे शहरात मेन्स जे आहे स्वच्छता आणि ब्युटिफिकेशन. मग उत्सवात तुम्ही पाहिलं खूप आपल्याकडे गर्दी प्रचंड आहे. म्हणजे मी सांगेल की 2000 आधीचा गणेश उत्सव पाहिला तर लोक म्हणायचे की घरातले गणपती विसर्जन झाल्यावर गर्दी वाढतं, पण कोविडच्या काळानंतर डे वनपासूनच गर्दी आणि दरवर्षी ही गर्दी 2 टाइम्स 3 टाइम्स वाढायला लागली. मागच्या वर्षी पण खूप वाढलं, ह्या वर्षी पण खूप वाढलं. तर एक थोडी ना सरकारकडनं हीच असणार की मागणी की एकतर हे जे स्वच्छतागृह आहे एक कुठेतरी व्यवस्था, हॉटेल्स भरपूर आहेत, लहान लहान हॉटेल हे, पण सरकारच्या योजनातून ते कुठले तरी एक सेंटर केली, त्यांनी फूड सेंटर केली, फूड सेंटर केली.
फूड सेंटर आहे. खूप चांगल्या मागण्या आहेत तुमच्या. हा प्रश्न.
रोडची ब्युटिफिकेशन, उत्सव उत्सवासारखा दिसायला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
उत्सव उत्सवासारखा दिसतोच, पण अजून त्याच्यात काय भर हे टाकू शकतो, अशा गोष्टीकडे हे कॉन्सन्ट्रेट केले तर खूप चांगला गणेश उत्सव फक्त पुण्यात नाही, महाराष्ट्रात साजरा.
नक्कीच. धन्यवाद बालन साहेब, तुम्ही खूप छान सुंदर तुमची मागणी केली. शेवटची मागणी मला खूपच आवडली, कारण की हायजीनच्या दृष्टिकोनातून जे 10 दिवस आपण पुण्यामध्ये पाहतो त्या ठिकाणी लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे आणि विशेषतः महिलांची, त्यांना स्वच्छतागृह असली पाहिजेत. आणि ह्या दोन्ही मागण्या जी काही शासन आता खर्च युटिलाइज करणार आहे आपल्या पुण्यातल्या गणेशोत्सवासाठी, तर त्यासाठी खरंच शासनानं पुनीत बालन यांच्या या मागण्या ज्या आहेत त्याच्यावर विचार करावा. आणि हा पुण्यातला गणेशोत्सव आत्ताच मगाशी त्यांनी सांगितलं लोकल टू ग्लोबल झालेला आहे. आपल्याला आठवत असेल कोरोना काळात ऑनलाईन गणेशोत्सव ही जी भूमिका राबवणारे एकमेव पुनीत बालन होते आणि अर्थात त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे सर्वदूर हा ऑनलाईन गणेशोत्सव पसरला होता. त्यामुळे या सगळ्याच टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात आणि खूप चांगल्या पद्धतीने अगदी सडेतोडपणे प्रश्नांची उत्तर दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.